गेलो बरं काय मी. राहिलाय प्रश्न किती एका रातीचा. तुम्ही सर्वांनी पण तसंच म्हटलं आणि ते माझ्या मनाला पण तसंच वाटू लागलं किंवा घरून पण मला सर्वांनी तसंच म्हटलं की राहिलाय किती एका रातीचा प्रश्न, का बरं असं पळणार तू, नको पळूस, राहा. मग आज तिसरं होतं भाऊजींचं, आम्ही गेलतो तिकडे पिंपरोलीला. मग तिथून यायला आम्हाला 3:30-4 वाजल्या. जेवण वगैरे करून यायला करायला उशीरच झाला ना. आणि व्हिडिओ मग काय चार्जिंग पण तिथं संपली माझ्या मोबाईलची, वापर खूप केला होता मी तिथं. मग त्यामुळं आलं, मोबाईल चार्जिंगला लावला, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि मग आत्ता म्हटलं आत्ता व्हिडिओ बनवावा, तर झाला तरी पण उशीरच, कारण आमची जरा धावपळच झाली ना. तिकडून आलो, मग इथं काही गप्पा गोष्टी सुरूच. आणि इथं कसं की कोण ना कोण मला भेटण्यासाठी म्हणजे बोलण्यासाठी वगैरे येतच. इथल्या अख्खा सगळे लोक ओळखतात ना, सगळेच मला, सगळ्यांचंच खूप प्रेम भेटतो. ॲक्च्युली हा कोकणी भागच एवढा प्रेमळ आहे ना, इथला प्रत्येक लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत माणसं जे आहेत ना, त्यांचा सगळ्यांचा स्वभाव खूप चांगला आणि प्रेमळ असतोय. एक खूप म्हणजे खूप प्रेमळ, घासातनं घास देणारे लोक राहतात कोकणात. खरंच कोकणातच भाग येतो ना हा. आता मला वैशाली रसाने ताई तुमची कमेंट ते मी काय इग्नोर नाही करत बरं काय, तो बघतोय मी की कुठे खोपरोली तिथं राहता तुम्ही आणि या म्हणताय. पण कसं आहे सध्याला मी आलो आहे वेगळ्याच कारणाने, हां, आणि मग तिथं इकडं तिकडं फिरणं पण चांगलं नाही आहे ना आता सध्याला. कारण मी आलो आहे कधी शुक्रवार, शनिवार, रविवार, आज 3 दिवस झाले. उद्या मला परत जायचं आहेच, नक्की 101% जायचं आहे म्हणजे जायचं आहेच. कारण घरी पण आता पोरं वगैरे पण थांबत नाही ना, त्यांना चालू असते ते फोन वगैरे सारखं सतत सुरूच आहे त्यांचं, पप्पा या पप्पा या. आणि त्रिशा पण बोलते पटकन या पप्पा, घरी या पप्पा. मग त्यामुळं कसं की आता सध्याला मला इकडं तिकडं जाण्यास नाही जमणार. वाटलंच तर आता उद्या रात्रीची ट्रेन आहे ना, तर उद्या दादा म्हणतात इथं तिथं कोणता तरी एक पॉईंट आहे तिथं जाऊन येऊया, म्हणजे दिवस कसा जाईल तेही नाही समजणार ना. आता उद्या सकाळी आम्ही इथून वाड्यातून कल्याणसाठी निघणार आहोत आणि तिथून पुन्हा कोणता तर आहे म्हणतात पॉईंट, जाऊन येऊया असं म्हणतात त्यांनी. पण काय होतंय काय नाही ते काय आणखीन फिक्स नाही आहे.
म्हणजे कोणत्या पॉईंटवरती जातोय तो. हां, पण उद्या रात्री मी परत निघतोय एवढं मात्र 101% फिक्स आहे. दादा अजून पण म्हणतोय माझी इच्छा पुरी नाही, इच्छा पुरी नाही. म्हटलं तसं नसतं दादा. पुन्हा त्यात ना फोन सारखा आर्यन या की कधी येत आहे, आज बसताय काय? दादाने म्हटलं नाही रे, तुझ्या पप्पांना 4-5 दिवस नाही पाठवणार. पोरगा घाबरून फोनच कट केला त्यानं. त्यांना पण कसं की करमत नाही माझ्याशिवाय त्यांना पण. जायचंच. कसं असतं माहिती आहे का, आपण काय असं त्यांनी असं सुखात आपण किती पण दिवस पळतोय आपण, त्याचा अर्थ नसतो. पण दुःखात असं प्रेमानं एकदम 2-4 दिवस राहिला. आत्ता मी होतो म्हणून आज दादांनी एक डायलॉग वापरला मला. खरं ॲक्च्युली ते खाली गेलेत बरं काय, त्यांनी असायला हवे होते, आता आत्ताच गेले जस्ट. तर त्यांनीच तोंडून सांगितलं असतं. त्यांनी आज एक डायलॉग वापरला की तू असला ना तर मला बळ भेटतं, माझा एक तिसरा हात असेल माझ्यासोबत असं वाटतं. ते ऐकून खूप म्हणजे भावूक होतो मी खरंच. मला खूप म्हणजे असं मन भरून येतं. आणि त्यांना असं मी खुर्चीवरती बसलेलो तिथे आम्ही पिंपरोलीला असताना त्यांनी असं अचानक आले, पाठीमागून असा डोक्यावरती हात ठेवला माझ्या. एवढं ते मला पण एक खरंच असं त्यांचा हात माझ्या डोक्यावरती असला ना, एक मलाही पॉवर भेटते. त्यांची साथ मलाही खूप म्हणजे असं आतून एनर्जी भेटते, काय माहीत काय. आणि खरंच कमेंट पण एक आलेली तशीच की मागच्या जन्मीचे काही नाते गोते असणार म्हणूनच एवढं तुम्ही जवळ आलात. ते त्याला काही तीळ मात्र एवढी थोडीसुद्धा शंका नाही या गोष्टीत. आता इथे पण सगळे तसंच म्हणतात ना की काही तर असेलच आपलं गेल्या जन्मीचं नातं, तर ते असं म्हणतातच. आता त्यांचे मुलं जयेश भावेश क्रिकेट खेळायला गेले. त्यांनी म्हणत होते दादा चल ना क्रिकेट खेळायला. मी म्हटलं नाही नको, कारण मला खरं तर क्रिकेटची आवड पण नाही आहे. कसं की जरा हे वाटतं ना आपण आपल्याला जाऊन खेळणं करणं नाही वाटलं मला, ते जाऊच वाटलं नाही. आणि आवडही नाही खरं मला क्रिकेटची आवड नाही आहे. असते प्रत्येकांची आवड निवड वेगवेगळी असते. हां, बाकी कबड्डी ते खो खो असं ते आवडतं दुसरं खेळ म्हणा. पण काय माहीत क्रिकेटचा माझा 36 आकडा. हां, क्रिकेट बघायला आवडतं मात्र एकदम, पण खेळायला नाही आवडत, त्यामुळं मी नाही गेलो. त्यांनीही काही काही असो, इथले प्रत्येक माणसं त्यांनी काय खात्यात तो घास मला थोडा का होईना पण आणून देणार म्हणजे देणार. एवढं प्रेमळ माणसं आहे तिथले सर्वच. आणि वहिनी वगैरे त्यांना कधी नाही दाखवत बरं काय व्हिडिओत, कारण नाही आवडत त्यांना व्हिडिओत वगैरे, त्यामुळं त्या कधी नसतात. हा दादा वगैरे येतो. पुन्हा त्यांचा काल लहान मुलगा भावेश तो आलता व्हिडिओत, पण एवढा नाही क्लिअर दिसला तो. आता मी आज कसं की आम्हाला हेच होतं ना, तिकडं जायचं होतं ना तिसऱ्यासाठी. हां, तर आम्ही आज तिकडं तिसऱ्यासाठी गेलेलो ना, त्यामुळं काही व्हिडिओ नाही बनवायला आम्हाला जमला. पण उद्या बघू, सगळ्यांचा एक व्हिडिओ बनवून घेईल मी आणि तो अपलोड करेल. मला पण एक आठवण राहावी सर्वांचाच, इथल्या दादांचा वगैरे सर्वांचाच. खूप मस्त गाव आहे बरं का यांचं, मला एवढं आवडतं ना हे, खूप म्हणजे खूपच. समोर ते सोनचाफ्याची बाग वगैरे ते दाखवलेच तुम्हाला मी. असे खूप मस्त घरं असतात लांब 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 लांब. काय दादा, काय व्हिडिओ तो सेपरेटच बनवायचा आहे सकाळी. नाही, दादा असं तिकडं गेलेत ना खाली, ते काय फिरतात त्यांनी आत्ताच गेलेत त्यांनी इथून. त्यांनी म्हणतात असा खालून घे व्हिडिओ, म्हणजे सगळा दिसेल म्हणून. पर आता हा व्हिडिओ मोठा झालाय ना, याला इथंच थांबावं लागेल. आणि सकाळी कसं की मी सगळाच त्या दादा जिथं उभारलेत ना तिथं उभा राहून हा सर्व सीन कॅप्चर करेन. इथलं यांचा पुन्हा तो आपल्या सुनील दादांच्या घरा साईडचा सगळाच. खूप प्रेमळ लोक आहेत खरंच, खूप म्हणजे खूपच प्रेमळ. नशिबाने मी खरं तर यूट्यूबला अजून एकदा धन्यवाद म्हणेन. यूट्यूबला मी सारखंच धन्यवाद म्हणतो. YouTube team, thank you so much today. आता काय मला काही इंग्लिश नाही जमत, मराठीतच म्हणतो मी. जे पण काही अचिव्हमेंट केलं आहे ना, जे पण काही म्हणजे घेतलं आहे, जे काही कमावलं आहे, ते या यूट्यूब टीममुळेच. त्यामुळं यूट्यूब टीमला धन्यवाद म्हणतो आहे. Thank you, thank you so much YouTube team. बघत असतील काय हो यूट्यूब टीम, मी असा thank you म्हटलेलं समजत असेल त्यांना, काय माहीत काय करत असतील. बघ, thank you so much, thank you so much. चला बस, व्हिडिओ खूपच लांब लागेला, सॉरी.